नागपूरच्या सदर पोलीस स्टेशनमध्ये बनावट कागदपत्रांच्या आधारे मुख्याध्यापकपदी नियुक्ती झाल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत तब्बल सहा जणांना अटक केली आहे. काही दिवसांपूर्वी दाखल झालेल्या या तक्रारीवरनं सुरू झालेल्या या तपासात अनेक धक्कादायक बाबी समोर येत असून शिक्षण व्यवस्थेत नकली प्रमाणपत्रांच्या आधारे उच्च पदे मिळवण्याचा प्रकार किती गंभीर आहे, हे या घटनेतून पुन्हा स्पष्ट झालं आहे. पोलिसांनी चौकशीचा वेग वाढविला असून बनावट कागदपत्रे तयार करणाऱ्या व्यक्तीलाही अटक करण्यात आली आहे. हा प्रकार केवळ एकट्या नागपूरपुरता मर्यादित नाही, तर संपूर्ण शिक्षण व्यवस्थेच्या विश्वासावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा ठरतो आहे.
जो शिक्षण मुख्याध्यापकच्या नियुक्ती संदर्भात जो गुन्हा सदर पोलीस स्टेशनला दाखल झाला होता, त्याच्यात अद्याप तो सहा आरोपी आम्ही अटक केलेले आहेत. पाच आरोपींचा MCR झालेला आहे आणि एक आरोपी आमच्याकडे सध्या PCR रिमांडमध्ये आहे. त्याच्या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत. ज्या संबंधित त्या मुख्याध्यापकाच्या नियुक्ती संबंधित जे बोगस डॉक्युमेंट ज्याने बनवले, तो आम्ही आरोपी आम्हाला मिळालेला आहे. तो अर्जुनी मोरगाव गोंदिया या ठिकाणी शिक्षक पदावर नोकरी करतो आणि त्याने हा प्रस्ताव बनवण्यास मदत केल्याची आम्हाला इन्व्हेस्टिगेशनमध्ये माहिती मिळाली. तसा पुरावा मिळाल्यानंतर आम्ही त्याला अटक केलेली आहे. त्याच्या अनुषंगाने आमचा जो पूर्वीच्या ज्या अटक होत्या, डेप्युटी डायरेक्टरचे जो स्टाफ आणि डेप्युटी डायरेक्टर यांना याच्यामध्ये अटक केलेलं होतं. जे बाकी जो प्रस्ताव बनला गेलेला आहे, त्याच्या अनुषंगाने ZP Nagpur या ठिकाणी आम्ही चौकशी केली. त्या ठिकाणचे काही कागदपत्र आम्हाला प्राप्त करावायचे आहेत. तसेच ZP Bhandara ज्या ठिकाणी हा प्रस्ताव अप्रुव्हल मिळालं मुख्याध्यापक पदासाठी, त्या ठिकाणचं सुद्धा आम्ही पुढील तपास करत आहोत. त्या ठिकाणची काही कागदपत्रे आम्हाला तपासासाठी आवश्यकता आहेत, त्या ठिकाणची आम्ही कागदपत्र मिळवून घेत आहोत. आणि यामध्ये आणखीन इतर लोक कोण इन्व्हॉल्व आहेत, कुठले त्या ठिकाणी ज्या प्रस्तावावर सिग्नेचर केलेल्या आहेत, त्या खऱ्या आहेत, खोट्या आहेत, त्या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत. नाही, याच्यामध्ये त्याच्या अनुषंगाने तपास चालू आहे, त्यामुळे आताच त्याबद्दल सांगणं उचित राहणार नाही.
बनावट कागदपत्रांच्या आधारे मुख्याध्यापक पद मिळवणं ही केवळ फसवणूकच नाही, तर हजारो विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबतचा एक प्रकारचा खेळ आहे. पोलीस तपास सुरू असून या प्रकरणात आणखी किती जणांचा सहभाग आहे, हे तपासातून लवकरच स्पष्ट होणार आहे. समाजातील शिक्षण संस्थांवरचा विश्वास टिकवून ठेवण्यासाठी अशा प्रकारांना तात्काळ आणि कडक शिक्षा होणे आवश्यक आहे.